गौराईसाठी फराळ करताना या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्यास फराळ पटकन होईल. पहिलं, वेलची पूड तयार करून ठेवा. गौरी गणपतीचा फराळ बनवताना अनेक गोड पदार्थांमध्ये आणि पुरणपोळीमध्ये आपल्याला वेलची पूड लागते. त्यासाठी काही वेलची घेऊन त्या हलक्या गरम करा आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तुम्ही त्यात साखरही घालू शकता. दोन, खोबऱ्याचा किस तयार करून ठेवणे. फराळाच्या पदार्थांमध्ये करंजी, मोदक, साटोऱ्या असे पदार्थ बनवताना आपल्याला खोबऱ्याचा किस जास्त प्रमाणात लागतो. खोबऱ्याचा किस करत बसण्यात खूप वेळ जातो, त्यामुळे खोबऱ्याचा किस तयार करून ठेवा. यासाठी दहा ते पंधरा मिनिटं खोबरं पाण्यामध्ये भिजवा. यामुळे खोबरं भिजायला सोपं होतं. पाण्यातून काढून खोबरं स्वच्छ कपड्याने छान पुसून घ्या आणि मग किसा. खोबरं बराच काळ टिकून ठेवायचं असेल तर ते कढईत थोडा वेळ गरम करून घ्या. नंतर थंड करून डब्यामध्ये भरून ठेवा. तीन, सुक्या मेव्याचे काप. फराळाच्या पदार्थांमध्ये आपल्याला सुक्या मेव्याचे कापही लागतात. यासाठी काजू, बदाम आणि पिस्ताचे काप करून डब्यात भरून ठेवा. वेळेवर वेळ वाचतो. रवा. चार, रवा भाजून ठेवा. लाडूंसाठी किंवा करंजी अशा पदार्थांसाठी आपल्याला भाजलेला रवा लागतो. त्यामुळे आपल्याला ज्या प्रकारचा रवा लागतो, जसे की जाड किंवा बारीक, तो तूप घालता आधीच भाजून ठेवा. रवा पूर्ण थंड झाल्यावर तो डब्यामध्ये भरून ठेवा. पाच, डेसिकेटेड कोकोनट. इन्स्टंट मोदक किंवा असेच इन्स्टंट पदार्थ बनवण्यासाठी बऱ्याचदा आपल्याला डेसिकेटेड कोकोनट लागते. ते बाजारातून न आणता तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. यासाठी ओले नारळ घ्या आणि ते करवंटीसह एका स्टीमरमध्ये घालून दहा ते पंधरा मिनिटे वाफवून घ्या. त्यानंतर ते बाहेर काढून थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर हे नारळ करवंटीमधून बाहेर काढून मिक्सरमध्ये पल्स मोडवर थोडे बारीक करून घ्या. याला सलग फिरू नका. पाच सेकंद पाच सेकंद फिरवा आणि बंद करा. त्यानंतर जाड तळाच्या कढईत कमी गॅसवर भाजून घ्या आणि हे व्यवस्थित कोरडे होऊ द्या. नंतर थंड झाल्यावर डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. सहा, या सर्वांबरोबरच तुम्ही खसखस देखील भाजून ठेवू शकता. तसेच पिठी साखरही तयार करून ठेवा आणि गूळ देखील बारीक करून ठेवू शकता. या सर्व टिप्समुळे सणाच्या काळात तुमचा खूप वेळ वाचेल आणि तुम्ही सर्व सण आनंदाने जगू शकाल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.